आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्षानिमित्त हे नियम लक्षात ठेवा. भारतीय महिलांजवळ जगातल्या एकूण सोन्यापैकी अकरा टक्के सोनं आहे. स्टेम सेल तंत्रज्ञानामुळे दोन महिलांना यशस्वीपणे झाली आहे गर्भधारणा. धार्मिक नियमानुसार कपडे घालत नसल्यामुळे जागतिक एनजीओतील महिलांना तालिबान हटवणार आहे. तसंच नव्या आर्थिक वर्षात विकासाची चाकं वेगानं फिरणार असल्याचं आरबीआयच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. मेलबर्न कसोटी सामना भारतानं गमावल्यानंतर इरफान पठाणनं कॅप्टन रोहित शर्मावर सडकून टीका केली आहे. तर स्मृतिभ्रंशाच्या आजारातून मुलाला बाहेर काढण्यासाठी बाहुबली फेम अभिनेत्याची धडपड सुरू आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकतीस डिसेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूया थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्षाच्या स्वागताची. सरत्या वर्षाला निरोप द्यायला आता अवघे काही तासच शिल्लक राहिले आहेत. त्यासाठी आजचा थर्टी फर्स्ट आणि उद्याच्या नव्या वर्षाच्या स्वागतासाठी लोकांनी जय्यत तयारी केली आहे आणि म्हणूनच हॉटेल्स आणि पर्यटन स्थळं फुल झाली आहेत. आता लोक केवळ कॅलेंडर बदलण्याच्या त्या क्षणाची वाट पाहतायत. आपल्या कुटुंबासह आणि मित्रांसोबत काही जण घरी सोहळा साजरा करणार आहेत, तर अनेक जण हॉटेल्स आणि रिसॉर्टची तयारी करतायत. मात्र यंदा महाराष्ट्रात नववर्ष साजरं करण्यासंदर्भात काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. नववर्षानिमित्त दारूबंदी करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार एकतीस डिसेंबरच्या रात्री हॉटेल्स आणि रिसॉर्ट्समध्ये चार पेगपेक्षा जास्त दारू पिण्यास परवानगी दिली जाणार नाहीये. दारू पिऊन गाडी चालवणं गुन्हा असल्यामुळे अल्कोहोलच्या अतिसेवनामुळे अपघाताचा धोका असल्यानं हॉटेल असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. तसंच अपघात टाळण्यासाठी हॉटेल्स आणि रिसॉर्ट्सना मद्यसेवा देण्यापूर्वी ग्राहकांचं वय निश्चित करण्यासाठी त्यांची ओळखपत्र तपासली जाणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे मद्यप्राशन करणाऱ्या ग्राहकांसाठी वाहन चालकांची व्यवस्था सुद्धा काही हॉटेल चालकांकडनं केली जाणार आहे. अपघात टाळण्यासाठी काही ठराविक हॉटेल्स आपल्या कार आणि ड्रायव्हर्स मार्फत ग्राहकांना घरापर्यंत सोडणार आहेत. नवीन वर्षाची रात्र साजरी करण्यासाठी पुरेसा वेळ देता यावा यासाठी आणि तसंच जास्तीत जास्त मद्यपान टाळता यावं यासाठी हा नियम बनवण्यात आलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. भारतीय महिलांजवळ जागतिक सर्वाधिक सोनं आहे त्याबाबत. भारतात अंगावर सोनं घालण्याला एक पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. खास करून भारतीय महिलांना सोन्याची अतिशय जास्त आवड असते. लग्न सराई असू दे किंवा सणवार, सोन्याचा छोटासा तरी दागिना खरेदी करायचाच असा जणू काही इथे नियमच आहे.
पण तुम्हाला एका गोष्टीचं खरंच आश्चर्य वाटेल, ते म्हणजे भारतातल्या महिलांकडे जगातल्या एकूण सोन्यापैकी अकरा टक्के सोनं आहे. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनं याबाबत माहिती दिली आहे. काउन्सिलच्या माहितीनुसार भारतीय महिलांजवळ एकूण चोवीस हजार टन सोनं आहे. आभूषणांच्या रूपात जगातील एकूण सोन्याच्या साठ्यापैकी जवळपास अकरा टक्के सोनं हे भारतीय महिलांकडे आहे. कहर म्हणजे जगातल्या सर्वात शक्तिशाली पाच देशांकडे मिळून जेवढा सोन्याचा साठा आहे त्यापेक्षा अधिक सोनं भारतीय महिलांकडे आहे. उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकेजवळ आठ हजार टन सोनं आहे, जर्मनीकडे तीन हजार तीनशे टन, इटलीकडे दोन हजार चारशे पन्नास टन, फ्रान्सकडे दोन हजार चारशे टन, तर रशियाजवळ एक हजार नऊशे टन सोनं आहे. पण भारतीय महिलांकडे मिळून चोवीस हजार टन सोनं आहे. त्याचबरोबर ऑक्सफर्ड गोल्ड ग्रुपच्या रिपोर्टनुसार भारतीय कुटुंबियांजवळ जगातील सोन्याच्या एकूण अकरा टक्के हिस्सा आहे. America, I M F, Switzerland आणि जर्मनीच्या संयुक्त साठ्यापेक्षा सुद्धा हे सोनं अधिक आहे. सोन्याच्या मालकीबाबत दक्षिण भारतातल्या महिला पुढे आहेत. दक्षिण भारतात भारतातील एकूण सोन्याचा चाळीस टक्के साठा आहे. यामध्ये सुद्धा एकट्या तमिळनाडूमध्ये अठ्ठावीस टक्के सोनं आहे. भारतीय रिझर्व्ह बँक गेल्या अनेक महिन्यांपासून सोन्याची खरेदी करतेय. आरबीआयच्या एकूण परदेशी गंगाजळीत सोन्याचा वाटा वाढून आता दहा पूर्णांक दोन टक्क्यांवर पोचलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. स्टेम सेल्स टेक्नॉलॉजीच्या मदतीनं दोन महिलांना गर्भधारणा झाली आहे त्याबद्दल. स्टेम सेल तंत्रज्ञानानं गर्भाशय पुनरुज्जीवित करून दोन मध्यमवयीन महिलांना यशस्वीपणे गर्भधारणा झाली आहे. त्यामुळे दोन महिलांना विवाहानंतर बऱ्याच वर्षांनी अपत्य प्राप्तीचा लाभ झालाय. सांगलीच्या एका फर्टिलिटी सेंटरमध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. विवाहानंतर बरीच वर्ष अपत्य प्राप्ती न झाल्यामुळे मध्यमवयीन महिलांना मासिक पाळी गेल्यानंतर गर्भधारणा होण्यास समस्या उद्भवत असतात. त्यांच्यावर स्टेम सेलच्या अत्याधुनिक तंत्रानं गर्भाशय पुनरुज्जीवित करून त्यानंतर I V F तंत्रज्ञानानं गर्भधारणा करण्याचा प्रयोग केला जातो. या तंत्रज्ञानानं अठ्ठेचाळीस आणि एकोणचाळीस वर्षाच्या दोन महिलांवर I V एफचा उपयोग करून यशस्वी गर्भधारणा झाली आहे. यामध्ये अठ्ठेचाळीस वर्षांच्या महिलेस विवाहानंतर पंचवीस वर्षांनी अपत्य झालंय. यात एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर एकोणचाळीस वर्षीय महिलेस विवाहानंतर बावीस वर्षांनी मुलाच्या रूपानं अपत्य प्राप्ती झालेली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात अफगाणिस्तानातल्या महिलांबाबतची. अफगाणिस्तानात महिलांना रोजगार देणाऱ्या देशांतर्गत आणि परदेशातील एनजीओज बंद करण्याचा इशारा तालिबाननं दिलाय. महिला इस्लामच्या नियमानुसार कपडे परिधान करत नाहीत आणि त्यामुळे त्यांना काढून टाकावं असे आदेश तालिबान सरकारनं दोन वर्षांआधीच दिले होते. पण आता आदेश न पाळणाऱ्या एनजीओजवर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा तालिबान सरकारनं दिलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात नव्या वर्षात भारताच्या जीडीपीत वाढ होते त्याबद्दल. नव्या वर्षात देशांतर्गत सकल राष्ट्रीय उत्पादनात अर्थात जीडीपीत वाढ होईल अशी अपेक्षा रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक स्थैर्य अहवालात करण्यात आली आहे. देशातील मागणी तसंच गुंतवणुकीतही वाढ होईल असं यात म्हणण्यात आलेलं आहे. निर्यात आणि सुलभ आर्थिक बाबींमुळे जीडीपीत वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वाची. रोहितवर इरफान पठाणनं टीकास्त्र सोडलंय. मेलबर्न कसोटीत पराभवामुळे बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत भारत दोन एक न पिछाडीवर राहिलाय. यशस्वी जयस्वाल वगळला तर भारताच्या इतर फलंदाजांनी दोन्ही डावात गुडघे टेकले आहेत. कर्णधार रोहित शर्मा पुन्हा एकदा अपयशी ठरलाय. या पार्श्वभूमीवर माजी क्रिकेटर इरफान पठाणनं मोठं विधान केलंय. पठाण म्हणालाय की रोहितला धावांसाठी धडपडावं लागतंय, त्याला फॉर्म साथ देत नाहीये. तो जर कर्णधार नसता तर संघातही नसता. आता कर्णधार असल्यामुळेच तो या मालिकेत असणार आहे. आता पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात. बाहुबली फेम अभिनेते नासर यांनी आपल्या मुलाचा अपघात आणि त्याची स्मृती परत आणण्यासाठी केलेल्या धडपडीची आठवण सांगितली आहे. नासर यांच्या मुलाची दोन हजार चौदा मध्ये अपघातात स्मृती गेली होती. कोमातून शुद्धीवर तो आला तेव्हा त्यानं अभिनेता विजयचं नाव घेतलं, त्यामुळे त्याला विजयचे सिनेमे दाखवण्यात आले. विजयला हे समजलं तेव्हा तो त्याला भेटायला आला. विजयनं आपला मुलगा फैजलला युकलेली गिफ्ट केल्याचंही त्यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा आणि याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare, Suraj Yadav.